लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुन्हेगारांवरील वचक कमी झाल्यानं शहरातील वाढती गुन्हेगारी आणि गुन्ह्यांची उकल करण्यात येणारे अपयश यामुळे पोलीस ठाण्यांमधील प्रभारी पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. त्यानुसार काही प्रभारी निरीक्षकांना नियंत्रण कक्षात नियुक्ती करण्यात आलेली असून तर काही प्रभारींना दुसऱ्या पोलीस ठाण्याचा पदभार सोपवत वरिष्ठांनी विश्वास दर्शवला. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पोलीस आयुक्तालयातील पोलीस निरीक्षकांच्या सर्वसाधारण बदल्या जाहीर केलेल्या असून यात नाशिक रोडचे प्रभारी निरीक्षक रामदास शेळके, म्हसरूळचे प्रभारी सुभाष ढवळे, सातपूरचे प्रभारी सोहन म्हाचरे यांची नियंत्रण कक्षात बदली करण्यात आलेली आहे. तर गंगापूरच्या प्रभारी तृप्ती सोनावणे यांची नाशिक रोड पोलीस ठाण्यातील दुय्यम निरीक्षकपदी, अडगावचे प्रभारी प्रवीण चव्हाण यांना आर्थिक गुन्हे शाखेत बदली झालेली आहे. तर अंबडचे प्रभारी दिलीप ठाकूर यांना गंगापूरचा पदभार देण्यात आलेला आहे. तसेच अंबडमधील दुय्यम निरीक्षक सुनील पवार यांना अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदाचा अतिरिक्त पदभार सोपवण्यात आलेला आहे. Mumbai नाकाचे प्रभारी अशोक गिरी यांना नाशिक रोडची धुरा सांभाळण्यास देण्यात आलेली आहे. उपनगरचे दुय्यम निरीक्षक रणजित नलावडे यांना सातपूरचा पदभार सोपवण्यात आलेला आहे. भद्रकालीचे दुय्यम निरीक्षक संतोष नरुटे यांना Mumbai नाका पोलीस ठाण्याचे प्रभारी करण्यात आलेले आहे. Mumbai नाक्याचे दुय्यम निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांना भद्रकाली दुय्यम निरीक्षकपदी त्यांची बदली झालेली आहे. तर आर्थिक गुन्हे शाखेतील कुंदन जाधव यांची सरकारवाडा पोलीस ठाण्यात दुय्यम निरीक्षकपदी बदली झाली आहे. तसेच विशेष शाखेतील दुय्यम निरीक्षक सुशीला कोल्हे यांची वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.